हॅलो.
साहेब शरणात हो.
हा सर, बोला.
नांदेड जिल्हा कंधार तालुका फुलवळ गावून बोलतो सर, माजी सरपंच फुलवळ.
बोला की, बोला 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 साहेब.
काय नाही साहेब, आमच्या इथं ध्वजारोहणात या ग्रामपंचायतला सर्व विद्यार्थी येतात दरवर्षी 15 ऑगस्टला.
बर बर.
त्यावेळेस पाणी पूर जास्त आल्यामुळे आणि आमचं गावठाण जुनं गावठाण आणि नवीन गावठाण आहे साहेब.
हा. बर
त्यामुळे विद्यार्थी सरासरी 40% जुन्या गावठाणमधले आहेत अलीकडे विद्यार्थी.
बर.
त्या विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतला ध्वजारोहणाला येता आलं नाही साहेब आज.
म्हणजे पाणी ओढ्याला पाणी वगैरे होतं का?
पूर आला ना, नदी आहे ना, दोन्ही गावठाणच्या मध्ये नदी आहे.
बर. हा हा हा.
पूर आल्यामुळे विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतला येता आलं नाही.
पूल वगैरे नाही का त्याच्यावर काही?
पूल नाही सर, तर मी तुम्हाला टाकलो मी लिहून तुम्हाला सर, तेवढं बघा आणि विनंती आमच्या गावकऱ्याच्या वतीने मार्गी लावून दिला तर फार चांगलं होईल बरं का सर.
बोलतो मी, बघतो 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 बघतो.
हा साहेब, टाकतो तुम्हाला लिहून मी तसं प्रोसिजर.
हो हो, बघतो मी, बघतो.
हा सर, तेवढं एक सहकार्य भावना. हा, धन्यवाद सर.
Okay okay okay.